मुंबईत अडुसष्ट लाखांना मिळणारी टेस्ला कार अमेरिकेत केवळ अडतीस लाखांना मिळते आणि भारतात ही किंमत दुप्पट का झाली? तर मंडळी, ही जी दृश्य आपण पाहतो आहोत ही दृश्य आहेत टेस्ला या कारच्या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगाचे आणि या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या टेस्ला शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी हजेरी लावलेली होती. तर टेस्लाची ही जी कार आहे किंवा या टेस्लाच्या ज्या कार मुंबईमध्ये जी अडुसष्ट लाख रुपयांना मिळते ती अमेरिकेत केवळ अडतीस लाखाला आहे. तर भारतात ही ती किंमत दुप्पट का झाली? मंडळी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मुंबईतील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी अमेरिकन इलेक्ट्रॉनिक कार कंपनी टेस्लाच्या देशातील पहिल्या शोरूमचं उद्घाटन केलं. एलॉन मस्क यांच्या मालकीच्या टेस्लाचे फडणवीस यांनी स्वागत करत म्हटलं की ते योग्य शहरात आणि योग्य राज्यात पोहोचलेले आहेत. मेकर मॅक्सिटी या मॉलमध्ये असलेल्या चार हजार चौरस फूट क्षेत्रफळाच्या जागेवर टेस्ला शोरूममध्ये मॉडेल वायची कार आणि ह्या कारची विक्री सुरू झालेली. टेस्ला भारतामध्ये मॉडेल वायच्या रिअर व्हील ड्राईव्ह आणि long range rear wheel drive या दोन व्हेरियंटमध्ये ती लॉन्च करणार आहे. प्राथमिक रिअर व्हील ड्राईव्ह मॉडेलची किंमत ही एकोणसाठ लाख इतकी आहे, तर लाँग रेंज व्हेरियंटची किंमत ही सदुसष्ट लाख रुपये इतकी आहे. कंपनीच्या अधिकृत वेबसाईटनुसार अतिरिक्त खर्चाचा विचार करता यामध्ये अठरा टक्के जी एस टीसह पन्नास हजार रुपयाचं प्रशासन व शे सेवा शुल्क समाविष्ट आहे. त्यानुसार रिअर रिअर व्हील ड्राईव्ह मॉडेलची किंमत ही एकसष्ट पॉईंट सात लाख रुपये आणि लाँग रेंज व्हेरियंटची किंमत एकोणसत्तर पॉईंट पंधरा लाख रुपये इतकी जाते आहे. खरेदीदार मॉडेल वाय कारला विविध पर्यायी वैशिष्ट्यांसह ॲड-ऑन्स पर्सनलाइज करू शकतात, ज्यामुळे अंतिम किंमत वाढू शकते. असाच एक पर्याय म्हणजे टेस्लाची फुल सेल्फ ड्रायव्हिंग क्षमता, जी सहा लाख रुपयाच्या अतिरिक्त किमतीत उपलब्ध आहे. अमेरिकेपेक्षा मुंबईतील किंमत ही तीस लाखांनी जास्त आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर टेस्लाच्या मॉडेल वाय कारची किंमत अमेरिकेत अंदाजे अडतीस पॉईंट त्रेसष्ट लाख रुपये, चीनमध्ये एकतीस पॉईंट सत्तावन्न लाख आणि जर्मनीमध्ये शेहेचाळीस पॉईंट नऊ लाख रुपयांपासून सुरू होत आहे. या बाजारपेठेंच्या तुलनात भारतात किंमत बरीच जास्त आहे. यामागे आयात शुल्क, शिपिंग कॉस्ट ही प्रमुख कारणं आहेत.
भारतात मॉडेल वायच्या रिअर व्हील ड्राईव्हने साठ के व्ही आणि पंच्याहत्तर के व्ही बॅटरी पॅक असे दोन पर्याय आहेत. याची रेंज पाचशे पाचशे किलोमीटरपर्यंत आहे आणि टेस्लाचा दावा आहे की लाँग रेंज व्हेरियंट एका चार्जमध्ये सहाशे बावीस किलोमीटरपर्यंत धावू शकते. तर अशा पद्धतीनं मॉडेल वायची ही वैशिष्ट्य आणि या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. तर मुंबईमध्ये हे शोरूम सध्या उघडलं आहे, ज्याची दृश्य आपण पाहिली आहे. अशा पद्धतीचं हे शोरूम आणि या कारच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स आणि तुमच्या प्रतिक्रिया या अवश्य नोंद करा.